काय करायचं ते इथं त्या जिवंत होता आहे, ते बहुत चलायल्यात कशाचे ते.
हा. चलायलेत किती?
ते घ्यायलात का त्याच्यामध्ये?
हो, यायला.
ते घे सगळं व्यवस्थित. ते बघू रे पाकिट बाबा. याच्यावर याचं हे घे, मॅन्युफॅक्चरिंग हे सगळं घे.
दोन्हीच ते आपला कोणता आहे तो बघा.
हेच हे. हे काय चोकायला की पोटात याच्यात बघ अजून कुठं कुठे आहे. ते काय नाव आहे तुमचं?
बाकीचं काम
ते काय नाव आहे तुमचं?
हा दुर्गादास कदम मरळकर.
काय नाव तुमचं? मरळकर. तुमच्या गावचे? हॅलो,
त्याला काय माहिती दुसरी नुसतं हे करायचं, चेक करणार नाही काही नाही, म्हणजे माहीत नाही ना.
धनंजय सूर्यवंशी बोलतो, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष, Nanded.
भाऊ, तू अंगावर घ्यायचा नको गोष्ट, जे आहे ते काढून द्यायचं
येतोय का आवाज? येतोय?
भाजी मी तुम्हाला तेच म्हणालो याच्यामध्ये ना
हो, ते गोष्ट माहिती नाही.
दुसरे कोणते असेल की सिनियर मॅनेजर, बाकी टोटल तुझ्याच पकडायचं आहे का?
मीच बघतो म्हणून सांगावलो तो. हा ते सांगवलं म्हणून सांगलो.
अरे तू फक्त माझा चेक तू केलाय का हे मार्केट?
दाजी हे पाकिट फोडलेला फोडून थोडी चेक करणार आहे, असं कसं बोलायला तुम्ही?
मग आता असे लोक हे करणार, मग याचं कसं मग आता हे सगळं
मग मी तेच म्हणालो, मी घरी तुम्हाला आहे ना सगळ्या गोष्टी सांगतोय, कंपनीत आणून स्वतः तुमच्या हाताने इथून कंप्लेंट टाकू तुम्हाला की ही प्रॉब्लेम आहे.
पहिले खाली ते खाली.
कंप्लेंट टाकू तुम्हाला खावं तुम्ही खाता.
<laughs> अलाउड नाही, अलाउड नाही ना? तू बोलू नको अगं सर, आता आम्ही आमचं बघतो. तू जाय तिकडं.
हो सर, व्हिडिओ.
बघल्या आणि वाटायले धावायला.
फोन होय बंद करा माझा. तू करायसाठी आले ते.
न्यूजला बातमी द्यायची ना.
कोणतरी तुमचं नंतर पकडत आहे, जिम्मेदारी तुमची इथेची आहे इथं. लय तरी
फूड ड्रग ऑफिसर कदम, फूड ड्रग officer येतो म्हणतो. हॅलो, अहो बोला विशाल शेठ. काय नाही, एकच मिनिट तुम्हाला लावतो. हा बोला गणेश. हो ते मला आलता फोन त्याचा, गेलतो म्हणला घरी. गेल, आवाज येत नाही हो इथं जरा.
टाकल्या जाऊ तुम्ही.
तुम्हाला लावतो मी थोड्या वेळात लावतो. तुम्ही कोणाकडे कारवाई करीत असता, कंप्लेंट करीत असता?
फूडवाल्याकडं
मग ते म्हणला आता मला ते येतो म्हणला चाटे चाटे कोणाला तरी पाठवतो म्हणला.
नाही त्यांना द्या, मी तुमच्याकडे घेतो कारण हे
होय हो, ही तुमचा विषय इथं मी काय म्हणतो विशाल शेठ, तुम्हाला एक 10 मिनिटात लावतो, थांबा. त्या काय अर्जंट आहे? बरं हा लावतो.
काय म्हणालो की हल्दीराम कंपनी मोठी आहे. आपण कळते तसं हे जरा असं काही आवड राहायचं म्हणून आपण आता पण प्रॉब्लेम आला, पण हे 3 तारखेला आपण इथून नेलेले सगळं सगळे ठीक आहे ना. हे बिल काढायचं कॉपी मला द्या आता कॉपी, मी कंप्लेंट करतो. ते विठ्ठल इकडे ते बोलवा घेऊ त्यांना.
कुठं आहे ते जाऊन?
ते 26/7, 22/7 जवळ ये, जवळ कर.
काय झालं तुझी?
इकडे हे बघा एक
हे बघा, हे काय
हा अजून लय येतात याच्यामध्ये.
थांबा, थांबा. ते पांढऱ्या ओळखू नाही.
पाहते कोणतं पाकिट
मशीन येऊन येते.
26 तारखेचं आहे ते, 22 आहे तुमचं.
हे बघ बघ बघ, हे बघ, नाही जिवंत आहे फुळ आहे.
हे जिवंत येऊ का हे आळे आता हे इथं म्हणजे
बोलू आणि क्लिअर करून घेतो. ठीक आहे.
इथं दबली.
हे इथं एक आहे, म्हणजे लय येतात असं. तुम्हाला बघितल्यावर लक्षात येईल जरा. न्या वगैरे आळ्या खूप एक 20-25 आळ्या आहेत त्याच्यामध्ये.
इथं इथं
आता आळ्या खावा काय हेच खावा नाही.
म्हणजे जिवंत
नुसते डी मार्ट म्हणजे काच बघायला आले काय लोक.
ते
हो, काहीच खाऊ नको तिथलं.
अरे काय खायचं नाही खायचं नाही.
काय खाऊ नको म्हणजे लोक लाख लाख रुपयाचं बिल करायचे तिथं.
या हल्दीरामच्या कंपनी एवढी ब्रँडेड कंपनी असली
त्याला टाकतो आम्ही.
करत नाही, हो दे.
काय टाकायचं
नाही नाही, ते कोण आहे बोलवायचं त्याला.
इकडे रे हे आळ्या दाखव.
आम्ही विकतो या कंपनीवाल्याला, याचा लँडलाईन नंबर आहे.
हे आळ्या घे पूर्ण, हे इथं सगळीकडं
आम्ही ती कंपनीला सगळं मेल करून त्याच्यावरती अथॉरिटीज जे काही केसेस होईल ती कंपनी करून घेईल.
त्यांच्या थ्रू बी करू शकतो.
आता हे तुमच्या थ्रू बी करू शकतो. हे आम्हाला दाखवलं तुम्ही, ऐका ना, हे आम्ही तुम्ही जे आणून दाखवलं ना आम्हाला, तर याच्यावरती आम्ही
तुम्ही चेक करत ना काय तुम्हाला?
चाबी आहे, चाबी.
हल्दीरामवरती ऍक्शन केअर करणार याची बा. आम्हाला आमच्या कस्टमरनी कंप्लेंट केलेली आहे, आम्ही हे माल विकणार नाही तुमचा. ही कंपनी इथली नाही आहे, इंटरनॅशनल कंपनी आहे हल्दीराम. मोठमोठे स्टोअर्स आहेत या कंपनीचे. कंपनी साधारण नाही आहे, छोटी मोठी कस्टमर असेल तर आम्ही ती करू शकतो.
अरे कंपनी केवढ्या आहोत रे बा, मग आता माणसं मरतील नाही त्या अशा
लोक न्यायले का
ते खरं आहे ना,
आळ्या खाऊन.
डोळे लावून
जिवंत आळी ही घे,
मग
न्यायले का एवढ्याला
हे
जिम्मेदार तुमची की
जेवण?
जिवंत आहे बघ.
याची हल्दीरामची?
जीएसटी कापाले, हे कापाले,
बरोबर खरं आहे ते.
तुम्ही चेक करणार की नाही
ते कापाले.
हॅलो,
याच्यामध्ये काही?
आम्ही जीएसटी पण कापत नाही.
तुमचा विषय नाही होते, आम्ही त्याच्याशीच बोलूया तुम्ही.
काय काय झालं, काय झालं तुम्ही?
या कंपनी
ए तू का जोरात बोलायला माय दाजी दाजी करून तुला समज ना काय सांगितलेलं काय व्हायला?
बस व्हिडिओ आली, न्यूज आलीच की.
मीच सांगायला इथं मीच आहे धना भाऊ, मीच इथं आहे, सगळं मीच बघतो.
कोण आहे मॅनेजर?
डेट वाईज असं
मग तू सांगायला काय हे आणि ते जीएसटी, तू 12 भानगडी हे आळ्याचं काय निघाले ते सांग ना.
भाऊ नाही विचार ना, मग मी तेच सांगायला होतं ना, तुम्ही हे सर्व आहे ना.
अरे तुमची केस होईल हे लोक खायला ती पुढे तुमच्या केसात.
हे सगळं ना वरती घेऊन जाऊ. बाकीचे काम
काय नाव आहे तुमचं? ते काय नाव आहे तुमचं?
हा, दुर्गादास कदम मरळकर.
काय नाव तुमचं? मरळकर. तुमच्या गावचे? हॅलो,
त्याला काय माहिती दुसरे नुसतं हे कराय चेक करणार नाही काही नाही, म्हणजे माहित नाही ना भाऊ.
धनंजय सूर्यवंशी बोलतो, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष, Nanded.
तू अंगावर घ्यायचा नको गोष्ट, जे असेल तो काढून द्यायचं आहे.
येतोय का आवाज? येतोय?
भाजी मी तुम्हाला तेच म्हणालो, याच्यामध्ये ना
हो हो, ते गोष्ट माहिती नाही.
दुसरे कोणते असेल की सिनियर मॅनेजर, बाकी टोटल तुझ्याच पकडाच आहे का पुढे?
मीच बघतो म्हणून सांगावलो तो. हा, ते सांगावलो म्हणून सांगालो.
अरे तो फक्त माझा चेक तो केलाय का हे मार्केट?
काजी हे पाकिट फोडलेला फोडून थोडी चेक करणार आहे.
मग आता असे लोक हे करणार मग.
असं कसं बोलायला तुम्ही?